VAD-VIVAD NEWS, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
राष्ट्रवादी काँग्रेसचे नगराध्यक्ष उमेदवार जयवंत जाधव यांच्या नेतृत्वाखाली प्रभाग ५ मध्ये विकास संवाद डोर टू डोर रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद. आगामी नवापूर नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आपला प्रचार जोरदार वेगात सुरू केला असून प्रभाग क्रमांक ५ मध्ये पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार जयवंत जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीत भव्य आणि प्रभावी विकास संवाद डोर टू डोअर प्रचार रॅली आयोजित करण्यात आली. या रॅलीला नागरिकांचा मोठा आणि उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. प्रभागातील पक्षाचे अधिकृत उमेदवार इरफान कुरेशी, शीतल अग्रवाल यांचे नेतृत्वात रॅलीची सुरुवात उत्साहपूर्ण वातावरणात झाली. यावेळी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जयवंत जाधव यांनी स्वतः नागरिकांशी संवाद साधत उमेदवारांना, कार्यकर्त्यांना भक्कम पाठबळ दिले. जयवंत जाधव यांच्या विकासाभिमुख विचारामुळे आणि लोकाभिमुख दृष्टिकोनामुळे नागरिकांमध्ये पक्षाबद्दलचा विश्वास अधिक दृढ झाला. युवा नेते धनंजय गावित यांच्या विशेष उपस्थितीमुळे कार्यकर्त्यांच्या मनोबलात मोठी भर पडली. घरोघरी जाऊन नागरिकांशी संवाद साधत जयवंत जाधव आणि स्थानिक उमेदवारांनी प्रभागातील पाणी, रस्ते, आरोग्य आणि मूलभूत सुविधा संबंधीच्या समस्या बारकाईने जाणून घेतल्या. विकास संवाद उपक्रमातून त्यांनी प्रभागाच्या आगामी विकास आराखड्यावर नागरिकांशी चर्चा केली. नवापूर शहराच्या सर्वांगीण विकासासाठी ठोस आणि सकारात्मक बदल घडवून आणण्याचा पक्का विश्वास त्यांनी नागरिकांना दिला. लहान लहान बालकांनी घोषणाबाजी करत होते. जयवंत जाधव आगे बढो अशा घोषणाबाजी उत्साही वातावरणात रॅली संपूर्ण प्रभागातून पुढे सरकली. रॅलीत महिला शक्ती, युवा वर्ग आणि ज्येष्ठ नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग होता. अनेक ठिकाणी नागरिकांनी घराबाहेर येऊन जयवंत जाधव यांचे स्वागत केले. त्यामुळे रॅलीचे स्वरूप एका जनआंदोलनासारखे झाले.
ब्युरो रिपोर्ट, VAD-VIVAD NEWS, संपादक दर्शन ढोले, नवापूर.